नाही. आणि म्हैस आपली दूध खायला म्हणून बस.
किती गाय होत्या आधी?
आधी मस्त चौदा गाया पाळलेल्या आपण, चौदा गाया.
चौदा. आणि किती दूध व्हायचं दररोज?
दूध दूध जायचं माझ्या शंभर, सव्वाशे, दीडशे लिटरपर्यंत दूध घातलेलं मी.
हा, मग का विकल्या गाया मग?
परिस्थिती कशी, यायला रस्ता नाही, खादक आणली तर तिकडंच खाली करायची दुसऱ्याच्या वावरात, तिथून डोक्या वाहून आणायची.
तुम्ही आता या रस्त्याने आला ना,
ट्रॅक्टर सुद्धा इथं येत नाही, ट्रॅक्टर सुद्धा येत नाही. मी साकुरीवरून बे बेल्यावरून खाया घेऊन आलो का खाली तिथं आता ते शेड वगैरे का तिकडे दुसऱ्याच्या वावरात खाली करायचं.
चालता येत नाही साहेब.
त्यांनी सांगायचं दोन तीन दिवसात उचलून घेऊन जा बाबा, ते डोक्यावर व्हायचं.
तो
त्याच्या काचाने मी मग रस्ताच नाही.
हा बरं, रस्ता नाही का तुम्हाला?
आपण इथून
पाणी उकळते ना,
आणि रस्ता असला तरी उपळलेलं
पळलेलं आहे.
सगळं पाणी वाहत असेल रस्त्यावर आता.
पाणी वाजतंय. आता हे वड्याने हाच रस्ता आमचा.
आता आता इथून तर रस्ता नाही, आपण तो बांधाने आलो.
हम्म.
त्यांना हे असं इकडून जातात.
नाही, इथून खालून आहे ना एक हे इथून
हा, इथून हाय रस्ता, ती
हा
जी गाडी जाळली तिथं आहे तेवढं.
गाडी पेटवली तिथून.
आता उगीच पाऊस उघडलाय म्हणून, नाही तर लय अवघड आहे.
अहो तो हा ते पण आम्ही क्षेत्र दिले म्हणून तो रस्ता आहे आम्हाला, नाहीतर रस्ता नाही इथे.
ओके.
कारण जो तो म्हणतो सर्वे नंबरचा बांध पाहिजे, सर्वे, आणि सगळी क्षेत्र सर्वे नंबरला लगत नाहीत ना.
नाहीत ना, नाही नाही.
मग अशा ठिकाणी करायचं काय?
पानन पण नाही ना.
पानन पण
आता रस्ता ऍक्च्युली आहे, फक्त करायचंय
तुमचं वावर नांगरायला ते वावर
हा
हम्म.
तुम्ही मला एकदा
हेच हेच नांगरलं तुम्ही
आता तुमचं सगळं तुम आता जो रस्ता आहे तो तुमच्या सगळ्या क्षेत्रातूनच का तुमच्या?
आणि बाबूचं कुठं होतं? येताडी
नाही, मग सगळे एवढे क्षेत्र कायचं आपल्याला साहेब.
येडेगावात.
नाही नाही, मग आता वर दिलेलं आहे का
ते बाबूच आहे
हा ह्यो असं याला सहखुशीने कोणी देत असतो का साहेब?
सहकुशीने?
पाच पाच गुंठ्या काढून दिलेलं आहे आपण.
रस्ता द्यायचा, मग तेवढं क्षेत्र मला दे, असं करून मग हे करतात.
अरे
आता मग एवढी जमीन आहे, जायचं कुठं?
आणि आपण पाच गुंठ्या देऊन त्या पाच गुंठ्यातूनच समोरचा येतो जातो.
हम्म.
असं नाही का तो म्हणत मला पण गरज आहे तुला पण गरज आहे.
तुमची इथं किती जमीन इथं?
कुठं इथं इथं तीन एकर आहे आणि वरच्या मळ्यात काय
हे आता हा आपण तीन एकर आहे. अच्छा, दुसरा पर्यायच नाही, तिथूनच यायचं.
हम्म तिथून मळ्यात तर यायला पण
म्हणजे एक तर रस्ता नाही त्यामुळं गाय विकल्या, आणि दुसरा बिबट्याचा प्रॉब्लेम.
हम्म.
मग पहाट दूध, संध्याकाळी दूध आणायला.
दुसरा बिबट्याचा खादकीचा प्रॉब्लेम, ने आण करायला, गाई आजारी वगैरे पडली तर डॉक्टर डॉक्टर
घराच्या बाहेर पडलं का सगळाच प्रॉब्लेम, प्रत्येक गोष्टीचा प्रॉब्लेम.
डॉक्टर पण इथं इथपर्यंत पोचू शकत नाही.
कोणते
व्यवसाय करायचा कसा कोणताही शेतीच्या माध्यमातून व्यवसाय करायचा म्हणल्यावर करायचा. आता जवळजवळ मे महिन्यापासून क्षेत्र मोकळे आपलं,
हं,
उभारताच येत नाही. उपळलं होतं जवळजवळ, जसं वापशे येईन तसं वाडी लावाय गेलं का पाऊस, आणि उपळलेल्या क्षेत्रात माल करावा तर परत बाहेर काढायची पंचायत.
तिथं आपण मका थोडी तिथं
तिथे तर तुम्ही नेली ती माका अजून तशी, तिथून पाणी चालले.
गेल्या वर्षी
गेल्या वर्षी कायची, आता या गोष्टीला झाले चार महिने तुम्ही माका नेलेली, अजून तशीच आहे. तुम्ही जेवढ्या दोन साऱ्या तोडल्या तेवढीच माका,
बाप
आता ही ही मका तुमचीच आहे ना?
बाकीचं कोणी ताट सुद्धा काढता. हा ही आपली आपली
ही ही अशी सडली, खराब झाली.
अरे मग
खराब झाली.
मग काढायला आली तर ते मध्ये काय याच्या टायमाला काय म्हणले बाजार नाही काय नाही, ते कोणी व्यापारी येईना. आता दिवाळीच्या पिरियड, सॉरी
दिवाळी
हम्म.
दिवाळीच्या पिरियडमध्ये सगळं मार्केट बंद, कंपन्या बंद झाल्या.
कंपन्या बंद झाल्या, कंपन्या बंद झाल्या, त्या बी बी एस झाल्या.
म्हणजे अडचणी शेतकऱ्यासमोर डोळ्यासमोर कोणती अडचण कधी उभी राहील सांगू शकत नाही. माल पिकला तर बाजारभाव नसेल, बाजारभाव नसला तर माल निसर्गाने गेलेला असेल, आणि जेव्हा सगळं काही असेल तेव्हा पाणी पुरत नाही. म्हणजे समस्याला तोडच नाही. आणि सगळं काही करायला जावा तर भांडवल अपुरं पडतं, वेळेला मजूर मिळत नाही, आणि घरात येईन मिन दोन माणसं, करायचं कसं?
त्यामुळं गाया पाळल्या होत्या,
गाय पाळल्या
काही ना काही दोन पैसे मिळते, त्या विकायची वेळ आली.
दोन पाय ते विकायचे.
शंभर
उपके उपजीविकेसाठी काहीतरी तर केलंच पाहिजे. ठप्प बसून तर आपल्याला काही हे होणार नाही. शेवटी जिथं उजाडायचं तिथं तर उजाडणार आहे, त्याला पर्याय नाही. आणि पर्याय आहे तर संकट भरपूर आहे, करणार काय?
तुमची दोन्ही मुलं शाळेला जायची, मग कसं भेट भेटच का तुम्ही कुठे सोडायला जायचे तुम्ही?
स्वतः सोडायला जायचं, मी स्वतः सोडायला जायचा. कधी वेळेअभावी मागं पुढं झालं तर ते आपली पायी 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 कोणी भेटले तर कोणत्या गाडी माय, पण तिथून रस्त्यापासून त्यांना एकट्यालाच यावं लागायचं ऊसाच्या क्षेत्रातून वगैरे. कधी बुवा चुकून मी बाहेर गेलो काही कामानिमित्त, वेळ माणूस प्रत्येक वेळेला वेळेलाच पोचन असं पण नाही, त्याला काही आडी अडचणी समस्या भरपूर असतात.
समजा
असं नाही का बुवा आपण नोकरीला आहे मग ड्युटी टायमात गेलो आणि टायमातच आलो. शेतकऱ्या मग
मग काय व्हायचं? मग आता तुम्ही बाहेर आहे, मुलांना शाळेत जायचे, मग कसं मग तुम्हाला होतं
जीव मुठीतच धरून जाणं आहे ना.
मुलं ते जीव मुठीत धरणार, तुम्हाला तिकडं काळजी लागणार.
हम्म. माझा जीव माझा मुठीत असणार, मुलं गेलेत का नाही गेलेत का नाही, याला फोन कर त्याला फोन कर.
परिस्थितीची साहेब तुम्ही आतमध्येच्या घराची ओलं आहे.
मी आलो होतो जेव्हा घटना घडली तेव्हा आलो होतो.
नाही नाही, आता जनरल आता जनरली बरं का हो, तुम्ही जनरली घरात दोन मिनिट नुसतं घरात जाऊन या, किती ओलं आहे, झोपायचं कुठं, बसायचं कुठं, तुम्ही बघून या ना.
आजही ही परिस्थिती अशी का पूर्ण घर पाणावलेलं आहे,
मी जेव्हा घटना घडली तेव्हा आलो होतो. सगळे कोणी व्हिडिओ काढून देत नव्हते तरी पण मी आलो होतो. आता काय तिथं लोक एवढी चिडली होती ना अजिबात, म्हणजे काय जो येईल त्याला, म्हणजे पोलीस असो
हुसकायचे कोणाला असं थारा नाव,
नाही आता शेवटी
मीडियावाले नाही काय नाही.
परिस्थितीच गंभीर
जनप्रक्ष झाला होता.
काय लोक म्हणतात का तुम्ही काय करता, घडले का कॅमेरा घेऊन येता, व्हिडिओ काढता, निघून जाता, आम्हाला तुम्ही पण नको, नेते नको, कोणीच नको.
कोण
म्हणजे लोक एकदम चिडली होती.
आणि काय होते खरे, जेव्हा घटना घडली का सगळी येतात, नंतर कोण येणार आहे ना.
नाही, तुमच्याकडून एक सत्यता बाहेर येते ना समाजाला, आमच्या सारख्याला बघायला सत्यता बाहेर पडते ना.
आता कलेक्टर आले म्हणून लोक पत्रकार येणार, किंवा एखादा मंत्री आमदार आला का पत्रकार येणार, किंवा काही घटना घडली ते येणार. नंतर कोणी दाखवायला?
कोण नाही.
आजपर्यंत तुम्ही कसं जगत होते कोणाला माहिती होतं? तुम्हाला यायला जायला रस्ता नाहीये हे कोणाला माहिती होतं? पिंपरखेड ग्रामपंचायत ना?
पिंपरखेड ग्रामपंचायत.
आणि शेजारी तुमचं जुन्नर लागतं ना लगेच,
हा,
तीन तालुके यांच्या बाउंड्री आहे आम्ही, तिन्ही तालुके, इकडं शिरूर, इकडं आंबेगाव आणि इकडं जुन्नर.
कावळ पिंपरी, इकडं आंबेगाव लागतं. ह्याला तहसीलला यायचं सत्तर किलोमीटर शिरूरला,
शिरूरला जायचं. शिरूर किती लांब आहे?
शिरूरला शिरूर इथून बेचाळीस किलोमीटर.
मग मंचर जवळ असेल तुम्हाला.
मग आमचं सगळं देवाणघेवाण नारायणगाव मंचर आळे फाटा. फक्त काय आपला शिक्का म्हणतो ना तेवढ्या पुरतं कचेरी,
म्हणजे शासकीय कागदासाठी
कचेरीसाठी.
फक्त कचेरीसाठी आम्हाला फक्त शिरूर. आम्हाला साधा काही आजार, आता साधा काल मुलाचं पीएम करायचं तरी आम्ही कुठे?
मंचरला.
मंचरलाच जावं लागतं.
नारायणगाव, मंचर, मंचर.
नाही,
साधा काही आजारी पडलं काही तुमच्यासाठी कोणा
एक प्रत्येक भागाची कनेक्टिव्हिटी असते. आता तुम्ही तुम्हाला सांगतो, शेजारची गाव आहेत आपली पारनेर आणि श्रीगोंद्यातली काही, ती श्रीगोंदा आणि पारनेरला जात नाही, ती शिरूरला येतात.
जिथं सोपं हे तिथं झालं.
पण पलीकडे आमची वडगाव रासाई, मांडवगण ही जी गावं आहेत ती सगळी काष्टीला जातात. म्हणजे प्रत्येक भागाची कनेक्टिव्हिटी. आता शिरूर इथून पन्नास म्हणजे पंचेचाळीस बेचाळीस किलोमीटर आहे, तर याला यायला परवडणारच नाही ना ते.
नाही ना,
असं
आता काय काय दोन काय खिलारी बैल आहेत पाळली तुम्ही?
दोन गावठी गाई त्यांची गावठी.
गाय गावठी पाळ पाळली,
मग आता शेवटी जर्शी पाळली म्हणजे तिचं दूध घालणं आलं, तिला दवा डॉक्टर आला, डॉक्टर तर काही इथं पोचत नाही, रस्ते अभावामुळे येता येत नाही, मग त्या गावठी जर्शीचं करायचं.
रस्ता नाही.
चला येऊ का?
आता
चालू का?
आता हे शेती मशागत बैलांच्या साहाय्याने करता का?
नाही,
मग आता हे दोन गोरे
ते आता गायला झालेले मग आपले पाळलेच सध्या, नंतर आता थोडे मोठे झाले म्हणजे देऊन टाकायचे, ठेवून काय
बघा, अंगावर शेतकरी बरं, ते डॉक्टर येत नाही किंवा हे नाही, त्यामुळे जर शिकाय विकायची वेळ आली.
नाही, अवघड आहे, खूप अवघड आहे. आणि कसं आहे, तुम्ही ते डॉक्टर त्याचं साहित्य डोक्यावर आणूच शकत नाही, ते ड्रम आणूच शकत नाही. तो गाई जर भरायची असेल तर ते तिकडून कुठून आणणार ती भरून पाईप
नाही ना, ते मिनिटा काही सेकंदाच्या आत कांडी
आता
सेकंदाचा असतं ते.
सोडावं लागतं.
पिंपरखेडच ग्रामपंचायत आहे ना ही,
हम्म.
पिंपरखेड ग्रामपंचायत, पिंपरखेड ग्रामपंचायत.
याच्यामध्ये अशी तुम्ही जसं राहताय असं एकटं घर आहे शेती ते म्हणून अशी किती लोक राहतात?
हम्म. आजूबाजूनी असू शकतात भरपूर काही.
पण तुमचं तर बरंच मला दिसतं एकच घर दिसतंय, आजूबाजूला जवळजवळ जिकडे बघावं तिकडे कुठं घर लवकर दिसणार नाही.
हो, नाही नाही नाही, पण साहेब असं आहे का क्षेत्र बदलून तर काही आपण जाऊ शकतो, जिथं काही वाडवडिलांची इस्टेट आहे तिथेच राहू शकतो ना. भाडोत्री घरात आपण किती दिवस राहू शकतो?
खरंय.
आपली तकलीफ कोण किती दिवस, जरी आपण दोन रुपये भाडं देत असलो काही कोण कोणाची तकलीफ काढतो? आणि आपण असं अधिकाराने कोणाला बोलू शकत नाही ना.
आणि शेवटी प्रपंच करायला लय लागतं हो.
आणि मग काय म्हणून लागत नाही.
काही नुसतं राहून प्रपंच होतो,
आणि मग
तर हे मी आता पाहिलं यायला रस्ता नाही.
शेतीचे लागतं साहित्य.
आपण कसं आलो बघा, किती लांबून यायला.
हो नाही हो.
इथलं इथं रस्ता आहे, इथं इथं रस्ता आहे.
अहो तुम्हाला मोकळं यायचे साहेब, तुम्हाला मोकळं यायचे तरी तुम्हाला कसं वाटलं आम्ही खत औषध बी बियाणं कसं आणत असं?
हम्म.
अहो एक पन्नास किलोची गोण आणायची म्हणलं तर तीन यालपाटी मारावं लागतात.
आणि एकटेच तुम्ही, दोन लहान मुलं.
दोन एक पन्नास किलोची गोण आणायची म्हणलं तर तीन यालपाटी मारा.
मी
हो या.
काळजी घ्या. हम्म? होईल सगळं चांगलं.
काय आपल्यासारखी माणसं एकदा येणार परत तो यांनाच हे करायचे.
हो मग आता काय शेवटी काय आता शेवटी दुःख त्यांनाच घेऊन.
आता काळजी काळजी घ्यायला तर आपल्याला मागं ठेवलंय सगळं काही.
आता तुमच्यावर खूप जबाबदारी वाढली.
हा, ही जबाबदारी तुम्ही पार पाडा. काय शेवटी आता हे नैसर्गिक आहे, याला काही कोणाच्या हातात असतं तर मग.
नाही नाही, हे माणसाच्या हातात नाही सर, कसं काय म्हणता येईल हो? एवढे बिबटे आहेत, हे काय जोक आहे का?
अहो आता बिबटे म्हणजे हे काय कायदा वगैरे कोणी माणसानेच बनवलाय का दुसरं कोणी बनवलं?
हम्म.
काय प्रत्येक गोष्ट आपल्याला नाही बोलता येत साहेब.
आज काय ही काय घटना काय पहिली नाहीये, एवढ्या घटना घडलेल्या आहेत, इतक्या घटना घडल्या आहेत. परंतु तेव्हा काही जेव्हा एखाद्या वेळी कोण मरल त्यावेळी हे मिटिंग घेतात किंवा आंदोलन होतात, पुढं काहीच होत नाही. आज गेले होते वळसे पाटील, आज मिटिंग झाली, तर त्यांनी सांगितले कुठं वंताराला तिकडं पंधराशे बिबटे न्यायचे, विचार करू किंवा काय, पण आदेश नाही, विचार करू, चर्चा, अजून तेच चाललंय. सलाईन कधी लावलं होतं?
चला काल लावलं ते परवाला दोन दिवस.
ठीक आहे, काय मी काय जास्त काय काळजी घ्या, पलीकडे काहीच बोलणार नाही, तुम्हालाच तुमचं हे जीवन जगायचे.